च्या वतीनं औक्षण म्हणजे जणू काय या ठिकाणी सरांच्या हस्ते या फीत कापून या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे पौष्टिक तृणधान्याचं.
नेहमीचे शिल्पकलाकार दिसायला लागले.
शेतकऱ्यांनी आपल्या शेतात पिकवलेला शेतीमाल,
काय चांगलीच आहे.
हा शेतीमाल शेतकऱ्यांच्या दारापर्यंत पोहोचवण्यासाठी आपला कृषी विभाग नेहमीच तत्पर असतो शेतकऱ्यांना ग्राहक मिळवून देण्यासाठी.
मावडीचेच आहेत ना?
यासाठी आयोजित केलेल्या या महोत्सवासाठी
सर, आम्ही ह्याचं थोडं इलॅबरेशन, एक्सपान्शन करतोय. आम्ही हे ऑलरेडी ठेवलेलं आहे की हे वापरू नका धान्य साठवण्यात. जे खरेदी करायला ग्राहक येत आहेत ना सर, त्यांना आम्ही सांगतोय हे वापरण्याचं प्रमाण खूप जास्त असतं धान्यामध्ये. त्यामुळे आम्ही हे सांगतोय की हे सेलफॉस आणि हे सगळं तुम्ही वापरू नका, त्याच्याऐवजी अशा पद्धतीनेच तुम्ही साठवण करा.
ते राख आहे काय?
राख आहे सर, अतिशय चांगला राहतो सर धान्य. माझ्या घरी राखेतच साठवतात सर.
रसायनमुक्त सेंद्रिय पद्धतीने अन्नधान्याची साठवणूक या ठिकाणी सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय यांचं स्वागत पौष्टिक तृणधान्य देऊन आपल्या जिल्ह्याचे अधीक्षक कृषी अधिकारी मॅडम करतात. आपण टाळ्या वाजवून या ठिकाणी सरांचं स्वागत करूया. या शेतकऱ्यांच्या स्टॉलला भेट देण्यासाठी आदरणीय जिल्हाधिकारी महोदय प्रत्येक शेतकऱ्यांच्या स्टॉलकडे जात आहेत.
यांच्याकडे फरक हा आहे सर, पूर्वी यांच्याकडे फक्त तांदूळ असायचे, आता सर्व प्रकारच्या गोष्टी वाढवल्या आहेत.
अरे वा, बरं बरं बरं.
हा दळवी आजींचा स्टॉल आजी तिकडे असतात.
हो, ते त्या नेहमी बोलतात त्या.
ते बघा ना सर, मटकी आहे, काळा घेवडा आहे, ही सातारची फसली आहे सर.
हो, काळा घेवडा वाघ्या नाही,
वाघ्या नाही, हा काळा घेवडा, वाघ्या घेवडा
काळा चवीला पण चांगला असतो. गोड गहू. हो आहे. हो ना.
सातारा जिल्ह्याच्या विविध तालुक्यातून, विविध कानाकोपऱ्यातून आलेला हा शेतकरी आणि या शेतकऱ्याच्या शेतीमालाला विक्री व्यवस्था ग्राहक मिळवून देण्यासाठी कृषी विभागानं आयोजित केलेला हा कृषी महोत्सव, याची पाहणी आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय संतोषजी पाटील सर, त्याचबरोबर ज्यांच्या संकल्पातून आणि अथक परिश्रमातून हा महोत्सव आयोजित करण्यात आला त्या जिल्ह्याच्या अधीक्षक कृषी अधिकारी सन्माननीय भाग्यश्री फरांदे मॅडम आणि जिल्हाधिकारी महोदय स्टॉलची पाहणी करत आहेत.
हॅलो. हो, नाही. हो.
या गटाला
करून देतात ती पण
ती होतेच कडक कडक सर, नंतर थोडी पातळ केलेली असेल तर ती कडकच राहते सर.
2 महिने राहते.
हो हो राहते.
हां हां.
आणि हे तयार व्हायचं. सर, हे मिलेटचे कारण आपल्याला
हम्म. चालेल.
सर, ह्या वर्षी आपण दोन शेतकऱ्यांना आपल्या बॅनरवर मान दिला.
नमस्कार.
एक दळवी आजी आणि एक हे काका आहे.
ओके.
सर, त्यांना आपण बॅनरवर घेतलं. दोन शेतकऱ्यांना मागं कवर आहे ना.
हां.
हे वाघे आहे सर, वाघे आहेत ना, ते करतात.
हम्म. हो.
तो पण आहे त्यांच्याकडे, पण आज त्यांच्यात नाही आहे.
बघतो का आता नाही जाऊ.
मागून घ्या, आज मागून घ्या की मागून घ्या, आज मागून घ्या सर.
किती दिवस आहे?
तो ग्रुप करून त्यांचं जरा हे करायचं सर.
हम्म. हो, तुम्ही नोकरी सोडून असं काहीतरी करायला पाहिजे. चांगलं आहे. हो, घ्या ना.
सर, 7, 8, 9ला जो महोत्सव केला ना सर आपण,
नवीन प्रशासकीय इमारत, पारंगे चौक, ST stand मागे, सातारा.
ठीक
वेळ सकाळी 10 ते रात्री 8 पर्यंत.
हेच आहे.
ग्राहकापर्यंत पौष्टिक तृणधान्य जिल्हा कृषी महोत्सव, दिनांक 20 व 21 फेब्रुवारी 2026.
सगळ्या प्रकारचे कडधान्य.
वेळ सकाळी 10 ते
नमस्कार.
या वर्षी मी कडधान्याला सर जास्त प्रेफरन्स द्या म्हणा.
रात्री 8 पर्यंत. स्थळ: नवीन प्रशासकीय इमारत, पारंगे चौक, ST stand मागे, सातारा.
मालदांडी नाही आहे, कोणती आहे?
खटाव तालुक्यात
कोणत्याही रासायनिक फवारणीशिवाय उत्पादन केलेले धान्य आणि फळे खरेदीची सुवर्ण संधी.
चांगली आहे.
माणची ज्वारी,
आणि नाचणीपासूनचे विविध पदार्थ, खंडाळाची बाजरी आणि शुद्ध लाकडी घाणा पेज.
वाईची हळद,
संध्याकाळी जास्त गर्दी होईल बघा.
जावळीचे गीर गाईचे अस्सल गावरान तूप आणि
संध्याकाळी पण आहे सर. आणि सगळेच्या सगळे स्टॉल त्यांनी बघून जावेत अशीच आपण रचना केली.
हो,
त्याचबरोबर महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी.
ड्रेस खूप आहे. अगोदर काही जास्त
सीड्स खूपच खातात.
कुठली व्हरायटी आहे रे?
व्हरायटी कुठली आहे?
हां? नाही, असं असं मला वाटलं
तू करते का घरी करते का? 4 महिने झाले सर तिला जॉईन होऊन.
बरं.
स्ट्रॉबेरीचा साबण, लिप बाम वगैरे सगळं आलं.
अरे वा, ते सगळं तुम्हाला लागणारच केलं तुम्ही.
सर, यालाच मागणी जास्त आहे, तुम्ही तर काही घेणार नाही.
नाही म्हणायचं हिंमतच नाही आमची कुणाची, घ्यावंच लागतं.
सर, ही गुजबेरी आहे आपण कोरेगावमध्ये एक शेतकरी आहे.
हो, गुजबेरी आहे. बर.
4 एक 20 एक वर्षापूर्वी, 10 वर्ष.
काय आहे? Red Raspberry, okay.
Red raspberry. कोरेगावमध्ये एक शेतकरी आहे सर, ते 10-15 वर्षापूर्वी मेंढपाळीचा व्यवसाय करत होते.
हां.
आपण EGS मधनं त्यांना सांगितलं तुमच्या जागेत एक विहीर घ्या, त्यांनी ती EGS मधनं विहीर घेतली सर. आता 500 रुपये किलो गुजबेरी विकतायत. 35 टन एकेका ह्याच्यातनं लाल मिरची आणि हे मिरची विकतायत. म्हणजे अत्यंत लक्षाधीश झालेले शेतकरी आहेत कृषी विभागाच्या माध्यमातून. खूप मोठं उत्पादन त्यांचं गुजबेरीचं चालू आहे सर. गुजबेरीचं थोडंसं आपण वाढवूया सर.
हो ना.
आणि तसंच स्टर्डी येते.
हो, आजी इकडे येतात का? इकडे एक स्टॉल वेगळा आहे का?
ह्यो गावातला पण इथं बसायचं नाही म्हणून मी आले.
असं आहे का?
मग आता तुम्ही बाहेरनच जाणार, फोटो नाही काढायचा.
काढायचं की.
काय हिंमत आहे आमची बाहेर न जायची?
मग तेच म्हणते इकडे.
कुठे गेलो होतो? अकोल्यात गेलो, नांदेडला घेऊन गेलो.
एक सर स्पेसिफिक गट आहे सर. सर, ह्या महिलांनी किती एकर ऊस केला सुपरकेननी?
हो, बर.
10 एकर.
10 एकर.
10 एकर ऊसाची सुपरकेन नर्सरी यांनी तयार केली सर. जे मी करायला गेले होते.
अरे वा, काय नाव आहे ताई तुमचं?
विद्यानाथ शेळके, धाडसी महिला शेतकरी गट.
धाडसी महिला.
धाडसी महिला
धाडशी.
महिला शेतकरी बचत गट, शेळकेवाडी.
शेतकरी गट शेळकेवाडीचा सर,
कुठले धावडशी कुठले? शेळकेवाडी.
शेळकेवाडी, शेळकेवाडी.
शेळकेवाडीचा. आणि
आणि ही केळी किती दिवसापासून करताय?
हे केळी 8 वर्षाचा खोडवा आहे. 8 वर्ष खोडवा, हा 8 वर्ष खोडव्याची केळीची साईज
8 वर्ष.
त्याची हाईट सर मंडपपेक्षा हाईट आहे.
आणि पूर्ण नॅचरल,
काहीच नाही त्याला.
काहीच.
काहीच नाही.
आणि कशी डझन जाते आता?
हे आपण 100 रुपये घालतो.
अरे वा.
पुढं स्टॉल टाकून विक्री करतात सर. मागच्या
आणि जाग्यावर महत्वाचं म्हणजे जाग्यावर जाते.
जाग्यावरच जातात सर सगळे. एखादं काढता येते का त्यातलं पिकलेलं चांगलं?
नाही नाही,
नाही नाही,
झाड आहे.
120, 120 रुपये डझन.
120 रुपये डझन.
10
10 रुपयाला एक.
हा 300 रुपयाला ट्रे
रुपयाला एक आहे.
रुपये.
असतो सर. 30 अंडी असतात त्याच्यात, 300 रुपयाला ट्रे असतो.
हो,
पुरतच नाही, बुकिंगच.
300 रुपयाला ट्रे असतो.
मोठा आहे भाऊ, खूप मोठा आहे.
सर, टेस्ट त्याची वेगळीच आहे.
आता सुंठ वगैरे टाकली का? वेलची टाकली. हां, ज्वारी आणि बाजरी.
ज्वारी 55 आणि बाजरी 40.
नका नका, काही फोटो घ्या.
औषध म्हणून काय, औषध, बाजरी औषध म्हणून खातात बऱ्याच भागात.
कुठल्या गावची आहे?
नमस्कार.
कुठचीच.
हां सर, आमचं औषधी आणि मसाले वनस्पती प्रक्रिया उद्योग आहे.
बर.
याच्यामध्ये आम्ही आले, हळद, शतावरी, अश्वगंधा असं कल्टिवेशन करतोय आणि प्रोसेसिंग करून.
कल्टिवेशन पण तुमचंच आहे आणि
हां, हां, आणि एक्सपोर्टही करतोय. म्हणजे अगदी अगदी थोडंसं जिंजर पावडर पाहिजे, अजिबात हे नाही आहे, प्रिझर्वेटिव्ह कुठं नाही, केमिकल कुठं नाही आहे. तीन देशामध्ये एक्सपोर्टही आपण करतोय. हे कुकीज आहे, त्याच्यामध्ये कुठंच डालडा, मैदा वापरला नाही आहे, पाम तेल नाही आहे, 100%. हां, हे मल्टीग्रेन आहे.
मग कशापासून केले?
हे नाचणी आहे, याच्यामध्ये तूप, गहू आणि गूळ वापरलेला आहे.
तूप वापर.
नाचणी असे चार प्रकारचे आहेत. शतावरी आहे, आवळा कँडी आहे. PMFMचा आपण 21मध्ये युनिट केलेला आहे जस्ट.
हे टिकते? किती दिवस टिकते?
हो, आत प्रत्येकाला आतमध्ये नायट्रोजन फिलिंगवाला हे केलेलं आहे, पाऊच केलेला आहे.
करून बघा. पॅकेज
हां, त्याच्यामध्ये केलं.
त्यामुळे टिकते.
चांगला आहे,
हां.
छान आहे.
माननीय जिल्हाधिकारी महोदय शेतकऱ्यांची आस्थेनं चौकशी करत आहे.
लय गडबड झाली म्हणजे गिरायक.
हा 70 रुपये.
तरी सर्व सातारकरांनी तालुक्यातील माण तालुक्यातील पळशी त्याचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.
कसे 70.
लाल माती.
नमस्कार, माझे नाव सुनील दिनकर फडतरे, हा माझा मित्र अनिल अंकुश गुंजवटे.
अनिल अंकुश गुंजवटे,
आमचे गाव फळांचे गाव धुमाळवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आज इथे पौष्टिक तृणधान्य महोत्सव सातारा या इथे आम्हाला फळांच्या विक्रीसाठी आम्ही धुमाळवाडीवरून आलेलो आहोत. आमच्या इथे आज फळ विक्रीसाठी बोर आहेत, अंजीर आहे, सीताफळ आहे, चिक्कू आहे, शिवाय पेरू आणि द्राक्ष, डाळिंब एवढ्या सर्व प्रकारची फळे इथे विक्रीसाठी आलेले आहे.
रामफळ, डाळिंब, डाळिंब
आणि आम्हाला आमच्या सातारकरांचा म्हणजे आपल्याच जिल्ह्यातील लोकांचा एकदम चांगला प्रतिसाद मिळत आहे.
चांगला प्रतिसाद मिळतो.
स्वतः आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पाटील साहेब यांनी आमच्या स्टॉलला भेट देऊन आमचे कौतुक केले व तसेच आमच्या फळांची टेस्ट करून त्यांनी शाबासकी आम्हाला दिलेली आहे. त्याबद्दल आम्ही धुमाळवाडी गावच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो. तर काका कसं 1 किलो येलो अर्धा किलो.
सगळं बोर आहे, काय पाहिजे ते.
विराज कुलकर्णी. सुस्वादू बचत गटाचं तर्फे आम्ही श्रीधान्य आणि 16 धान्यांची खमंग भाजणी अशी तयार करतो. सेहत फूड्स म्हणून ती प्रचलित आहे. सेहत फूडमध्ये श्रीधान्यापासून आपल्याला फायदे असे होतात की लहान मुलांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, डोळ्यांचे आजार नाहीसे होतात, हाडे मजबूत होण्यास मदत होते, केस गळणी थांबते, त्याप्रमाणे कॅन्सर होत नाही, असे बरेचसे सांधेदुखीपासून आपल्याला आराम मिळतो, रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित राहण्यास मदत होते, कोलेस्ट्रॉल वाढत नाही. हे सगळे फायदे आपल्याला श्रीधान्यांपासून होतात. त्याबरोबरच आपण 16 धान्यांची पण खमंग भाजणीची पीठ तयार करतो. ह्याच्यामध्ये सगळ्या डाळी, विविध प्रकारच्या डाळी असल्यामुळे फायबरचे प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे आपल्या पचनक्रिया सुधारते. फायबर आणि प्रथिने जास्त असल्याने पोट दीर्घकाळ भरल्यासारखे आपल्याला वाटते, त्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यासाठी हा फायदेशीर आहे. कॅल्शियम, लोह व इतर खनिजे असल्याने यापासून हाडे मजबूत होतात आणि रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत होते. असे 16 धान्यांची खमंग भाजणी आपण तयार करतो.
स्वीटकेन ऑर्गॅनिक या नावाचा आमचा एक फार्मर ग्रुप आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये ऊसाच्या ह्याच्यामध्ये साईपासून, ऊसाच्या गुळापासून, साईपासून वेगवेगळे प्रॉडक्ट बनवतो. त्याच्यामध्ये साईचा गुळ असतो, चॉकलेट फ्लेवरमध्ये आहे, तुमच्या इलायची फ्लेवरमध्ये आहे, परत बीटमध्ये आहे, बडीशेपमध्ये बनवतो, इजी टू कुकमध्ये लापशी बनवतो आपण देशी गव्हापासून. आणि तसंच हर्बल टी 5 प्रकारच्या ह्याच्यापासून, ऊसाच्या रसापासून आपण हर्बल टी बनवतो. तसंच काकवी आहे आमच्याकडे, ऑर्गॅनिक काकवी आहे ऊसापासून बनवलेली.
पेरणीसाठी त्या वर्षी कसं आहे, गहू मिळतोय पण बियाणे मिळत नाही. आम्ही स्वतः काम करतो आणि आपल्या शेतातलंच आम्ही फक्त विषमुक्त पिकवतोय रानात.
हां,
नमस्कार, आम्ही ओम साई महिला गृह उद्योगमधून आलो आहे, धामनेर इथून.
नमस्कार. हां.
आमच्या प्रोडक्टचे नाव आहेत ओम साई महिला गृह उद्योग स्पेशल ज्वारीची आणि बाजरीची कडक पापड भाकरी. आणि आम्ही आता नवीन प्रोडक्शन चालू केले, शेंगदाणा गुळपोळी. अजून आमच्याकडे बरेच प्रोडक्ट आहेत, जसे की सांडगा, शाबू सालपापडी, त्याच्यानंतर टोमॅटो, ज्वारी, बाजरी असे वेगवेगळे पापड, उडदाचे पापड, उडदामध्ये लसूण पापड आणि प्लेन उडीद पापड हे पण आम्ही प्रोडक्ट बनवतो. त्याच्यानंतर चटण्या बनवतो, लसूण, शेंगदाणा, कारळा, कढीपत्ता, तीळ अशा वेगवेगळ्या चटण्या पण आम्ही बनवतो.
त्याचबरोबर 7 एप्रिल 2025 रोजी प्राईम मिनिस्टर मोदींच्या हस्ते आमच्या गृह म्हणजे महिला गृहोद्योगाला सन्मानित करण्यात आले PM हाऊसच्या तिथे. आणि या छोट्याशा उपक्रमातून आम्ही इतरही महिलांना रोजगार उपलब्ध करून देत आहोत. आमचे आउटलेट सातारा दत्तनगर येथे आहे, तिथून आम्ही होलसेल प्रोडक्टची विक्री करतो. आणि आत्ता जे आम्ही भाकरीमध्ये काम करतोय मिलेट शेअरमध्ये, त्याची आमची स्पेशालिटी आहे सोलापूरची कडक पापड भाकरी. ह्या भाकरीची सेल्फ लाईफ आहे 1 वर्ष. आणि तेच आता आम्ही नवीन गव्हाची गुळ पोळी जी सुरू केलेली आहे, गुळ शेंगदाणा पोळी, ती पोळी आमची 2 महिने राहते आणि ती विदाऊट ऑइल फ्री आहे, त्याला ऑइल नाही, असं आमचं प्रोडक्शन आहे.
शुभांगी अंकुश सोनावले, वैदिक फूड्स म्हणून आपले मिलेटचे मॅन्युफॅक्चर युनिट शाहूनगरमध्ये आहे. आपल्याकडे 5 पॉझिटिव्ह मिलेट्स अवेलेबल आहेत आणि त्याच्यापासून बनणारे प्रोडक्ट पण आहेत. गूळ, तूप आणि ड्रायफ्रुट्समध्ये बनणारे लाडू आणि बिस्किट आहेत. रोस्टेड चिवडा आहे, ग्लुटेन फ्री शेवई आहे, नूडल्स आहेत.
मी कृषीभूषण हंबीरराव जगन्नाथ भोसले, राहणार कोरची, तालुका कराड, जिल्हा सातारा. माझ्याकडे सगळं सर्व सेंद्रिय शेती आहेत. मला दोन्ही राज्य पुरस्कार मिळाले आहेत. मला कृषीभूषण बी पुरस्कार मिळाला आहे आणि भात पीक स्पर्धेत राज्यात प्रथम शेतकरी म्हणून प्रसिद्ध आहे. माझ्याकडे सेंद्रिय गुळ तसं कार्यालयापासून माझ्याकडे सर्व पिकं आहेत, करतो. मूग, भुईमूग, सर्व पिकं माझ्याकडे असतात. गूळ, काकवी, राजगिरे लाडू वगैरे माझ्याकडे सर्व तयार आणि ते स्वस्त प्रमाणात, बाजारापेक्षा स्वस्त प्रमाणात मला ते द्यायला.
गूळ काकवी हे बघ, प्युअर सेंद्रिय काकवी, गूळ पावडर, हे प्लेन गूळ, सुंठ गूळ, बडीशेप गूळ, मसाला गूळ, इथं देशी दाना, राजमा तिथं आहे, सेलम हळद, गूळ, चिंच, देशी दाना आणि राजलक्ष्मी धनलक्ष्मी शेंगा.
सुधीर चिवटे. आपलं गुळाचं प्रोडक्शन आहे, ऑर्गॅनिक गुळाचं. त्याच्यामध्ये हा 1 किलोमध्ये गुळ आहे सॉफ्टमध्ये, त्याच्यामध्ये सेम कठीण गुळ 1 किलोमध्येच आहे. त्याचबरोबर आपण काचेच्या बॉटलमध्ये काकवीचं पॅकिंग केलेलं आहे. 3 ग्रॅमच्या क्यूब्सचं छोटं पॅकिंग आहे. त्याच्यामध्ये 6 ग्रॅम 4 ग्रॅमचं पण पॅकिंग आहे गुळामध्ये. गुळाची पावडर आहे. ह्या पावडरचा चहा, कॉफी, दूध काहीसुद्धा फाटत नाही. हे प्रोडक्शन आपलं मुक्काम पोस्ट तळबीड, तालुका कराड, जिल्हा सातारामध्ये चालू आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. महाराष्ट्र राज्याचा पहिला सेंद्रिय शेती कृषी भूषण पुरस्कार आपल्याला मिळालेला आहे 2010मध्ये.
माझे नाव सरिता अंकुश गणवट. माझे स्वशक्ती या नावाने पापड उद्योग चालू आहे आणि ते चांगला प्रतिसाद आहे.
आणि माझ्याकडे नाचणी पापड, तांदूळ पापड, उपवासाचे पापड, उडीद पापड, ज्वारी पापड, बाजरी पापड या प्रकारचे पापड आहेत.
नमस्कार, मी वैशाली अतिश शिंदे, पोगरवाडी इथून आलेली आहे आणि मी मैत्री महिला शेतकरी गटाचे अध्यक्ष आहे. तर आमच्याकडे देशी बियाणे बँक आहे. इथं आम्ही देशी बी बियाण्याचं संवर्धन करतो आणि आत्ता आम्ही वेगवेगळ्या प्रकारची बियाणे इथं स्टॉलवरती ठेवलेली आहेत. त्याचप्रकारे वेगवेगळ्या प्रकारची कडधान्य आहेत माझ्याकडे, गहू आहे, तांदूळ आहे, त्याचबरोबर डाळी आहेत, जात्यावरती केलेल्या डाळी आहेत. आणि सेंद्रिय शेतीतून आम्ही जी काही उत्पादनं घेतो ती आम्ही इथं आणलेली आहेत. आणि विषमुक्त धान्य पिकवणं हा खरं तर आमच्या गटाचा उद्देश आहे. त्याच्यातूनच आम्ही गांडूळ खत निर्मिती करतो, जीवामृत करतो, दशपर्णी अर्क करतो आणि कुठल्याही प्रकारचे रासायनिक खतं वगैरे किंवा फवारणी आम्ही कधीही वापरत नाही. आणि सेंद्रिय पद्धतीने शेती केल्यामुळे विषमुक्त धान्य लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमच्या गटाचा उद्देश आहे.
उन्हाळी बाजरी केलेली आहे. ही आपली तयार बाजरी जुनी आहे, पण आता तयार केली बाजरी ती आहे. आता निघायला अजून 1-1.5 महिना लागला. इकडं ज्वारी, मालदांडी ज्वारी आता ह्याच्यात आहे.
ते दिशा बेकर्समध्ये दिशा महिला बचत गटाचे हे प्रोडक्ट आहेत. गव्हाचे कुकीज आहेत, नाचणी कुकीज आहेत, सगळे प्रकारचे कुकीज आपले गुळामध्ये आहेत. इसेन्स कलर किंवा प्रिझर्वेटिव्ह नाही आहे. हा मल्टीग्रेनमध्ये कुकीज आहे. याच्यामध्ये जवस, तीळ, सब्जा, हळद, सुंठ पावडर वापरलेली आहे. ज्वारी कुकीज आहेत. कोणत्याही प्रोडक्टमध्ये आपले इसेन्स कलर आणि प्रिझर्वेटिव्ह नाही आहे.
सातारा ग्रीन डायमंड महिला शेतकरी उत्पादक कंपनीने हे पहिलं प्रोडक्ट लॉन्च केलं आहे. याच्यामध्ये मध, बदाम, काजू, सनफ्लावर सीड आणि पंपकिन सीड्स आहे. हे आपल्या
आणि ह्याचे म्हणजे रोस्ट केलेले ड्रायफ्रुट्स यूज केलेले आहेत आणि ह्यात जो मध आहे तो आपल्या महिलांनी फॉरेस्टमधून कलेक्ट केलेला मध यूज करण्यात आलेला आहे.
आणि शिवाय हे लहान मुलांपासून अगदी वयोवृद्ध लोकांसाठी खूप फायदेशीर आहे आणि यात सगळ्या पौष्टिक गुणधर्म असल्यामुळे ते आपल्या शरीराला खूप फायदेशीर आहे.
सवडे ह्या भाजीमुळं हाडाचं कॅल्शियम वाढतं हाडामध्ये. आणि ह्या भाजी घोळाची भाजी ही बनवायची पद्धत अशी म्हणजे शिजवून घ्यायची आणि चाकवताची भाजी करतात तशी केली तरी चालतं. आणि सुकी कांदा, लसूण, मीठ, मिरची कूट घालून त्यांनी बनवली तरी चालती. वैशिष्ट्य आहे ह्याचं चांगलं आहे. हाडाला कॅल्शियम चांगलं मिळते या भाजीमुळे.
निर्मला विजय चव्हाण, राहणार मापरवाडी, तालुका जिल्हा सातारा.
तर महिला मुक्ताई शेतकरी गट आवड संस्था साताराच्या माध्यमातून मी हे बीज बँकेचं काम करत आहे. तर कृषी अधिकारी श्री प्रशांत गायकवाड यांच्यातर्फे सुद्धा मी काम करत आहे. तर त्या कामामध्ये मी सेंद्रिय शेती उपलब्ध करते. सेंद्रिय शेतीची सगळी पद्धत आम्हाला आवड संस्था किंवा कृषी अधिकारी प्रशांत गायकवाड असं शिकवतात किंवा सांगतात. आणि माझ्याकडे आत्ता सेंद्रिय शेतमाल म्हणजे माझ्याकडे वांगी, घेवडा, शेवगा आणि भुईमुगाच्या शेंगा, ज्वारी आणि खपली गहू बी बियाणे वेगवेगळ्या प्रकारचे मिळतात. तर ह्या शेवग्याच्या शेंगाचं वैशिष्ट्य म्हणजे हे आत्ता आपल्याला कॅल्शियम देणारी वस्तू आहे. ही कॅल्शियमची वस्तू प्रत्येकानं जर खाल्ली तर त्यांना हाडे सुदृढ होतील.
नमस्कार, मी स्मिता राजेंद्र काळे, अन्वी ॲग्रोव्हेंचर्स नावाने व्हेजिटेबल डिहायड्रेशनचं मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आहे आणि आत्ता आपण पौष्टिक तृणधान्य महोत्सवमध्ये सातारा इथे आलेलो आहोत. त्या ठिकाणी आपण आपले व्हेजिटेबल डिहायड्रेटेडचे सगळे प्रोडक्ट्स म्हणजे मोरिंगा पावडर आहे, आल्याची पावडर आहे, गवती चहाची पावडर आहे, त्याच्यानंतर चिंच, आवळा, बीटरूट, लसूण, आलं, त्याच्यासोबत पुदिना, कढीपत्ता अशा जवळपास एक 14 प्रोडक्ट्सच्या व्हरायटीज आपण घेऊन आलेलो आहोत साताऱ्यामध्ये. 20 नंबरचा स्टॉल आहे, त्या ठिकाणी तुम्ही भेट देऊ शकता. याच्या व्यतिरिक्त आपले प्रोडक्ट्स जर खरेदी करायचे असतील तर आपली वेबसाईटवरती आणि ॲमेझॉनवरती किंवा फेसबुक आणि इंस्टाग्राम ह्या सगळ्या ठिकाणी तुम्हाला आपले प्रोडक्ट्स भेटून जातील.
नमस्कार. आपल्याकडे घरगुती पद्धतीने केलेले सर्व मसाले, कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, मच्छी स्पेशल मसाला, मिरची powder, Kashmiri powder, kitchen king masala, sambar masala, गरम मसाला, चिकन मसाला, मटन मसाला, चटण्या 5 प्रकारच्या, कारळे चटणी, शेंगदाणा चटणी, लसूण चटणी, तीळ चटणी, लोणची, हळद लोणचं, लिंबू लोणचं, लेमन क्रश लोणचं मी स्वतः घरगुती पद्धतीने तयार केलेले आहेत.
मी सुरेखा पांडुरंग शेडगे, घाटाई देवी महिला बचत गट, तृणधान्य कृषी महोत्सव 2026 20 आणि 21ला परांगे चौकमध्ये लागलेला आहे. तर तिथं स्टॉलसाठी भेट द्यावी. तिथे मी घेऊन आले आहे फ्लेवरमधील शेवया, तसेच नाचणी, ज्वारी, बाजरी, मल्टीग्रेन, पिस्ता शेवई, मँगो अशा गव्हाची शेवई, सांडगे, कुरडया, पापड, मेथी मटरी नाचणीची व ज्वारीची असे घेऊन आलेले आहे. तर ह्या स्टॉलसाठी अवश्य भेट द्यावी.
ऋषिकेश मगर दहिवडीचं सूर्यफूल आहे, घरगुती सूर्यफूल आहे आपलं, लाकडी घाण्यावर काढलेलं सूर्यफूल आहे आणि त्याचं आपण बे पण विकतोय आणि तेल पण विकतोय.
मी Rahul Rajendra Bhilare, director, Growlink agro farmer producer company.
आपली कंपनी गुरेघरमध्ये आहे, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा. आपलं पूर्ण बेरीजमध्ये काम आहे. रेड रासबेरी, ब्लॅकबेरी, त्यानंतर स्ट्रॉबेरी, गोल्डन बेरी, बऱ्याच आपण कंपनी ज्या आहेत ई कॉमर्समध्ये, मॉडर्न ट्रेडमध्ये आपल्या कंपनीचा सप्लाय चालू आहे. त्यामध्ये पोमो असेल, ग्रेप्स असेल, रत्नागिरी अल्फान्सो असेल, तर त्याच्यामध्ये देखील आपलं काम अतिशय उत्कृष्टपणे चांगलं चालू आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतो की शेतात आपण पिकवू शकतो, तर पिकवल्यानंतर आपल्याला मार्केटिंग कसं करायला खूप मोठा प्रॉब्लेम येतो. तर ती सप्लाय व्हॅल्यू चेनमध्ये आपण खूप मोठं काम केलं आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना ते सोयीस्कर व्हावं त्यासाठी आपण हे मॉडर्न ट्रेडमध्ये काम केलेलं आहे. त्याच्यासोबतच आपलं बेरीक्राफ्ट नावाचं आपण एक मॅन्युफॅक्चरिंग ट्रेड नेम आपण स्ट्रॉबेरीपासून वेगवेगळ्या ह्याचं बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये सोप आहे, लिप बाम आहे.
इकडं स्ट्रॉबेरीपासून सोप्स, टिंट, लिप बाम आणि टॅनिंगसाठी कॉफी, हे बॉडी बटर, हे आम्ही स्ट्रॉबेरीपासून, ऑर्गॅनिक स्ट्रॉबेरीपासून सोप्स आणि कॉस्मेटिक्स तयार केलेले आहे.
मी सोनाबाई सखाराम दळवी, राहणार माते खुर्द, तालुका जावली, जिल्हा सातारा इथून मी आलेले आहे. कृषी माध्यमातून हा स्टॉल भरलेला आहे. माझ्याकडं प्रोडक्ट तांदूळ, नाचणी, हे सगळं बियाणं आहेत. हे सगळं आपलं बियाणं आहे.
अजून मला काय काय मांडायचंय.
नाचणीचे लाडू आहेत, हरभऱ्याची भाजी आहे आणि खिल्लार गाईचं तूप आहे. हे नाचणीचे लाडू आहेत घरी बनवलेले, मी घरी बनवलेले पापड आहेत, गव्हाच्या कुरडई आहेत. हा माझा प्रोडक्ट आहे. आकाशवाणी केंद्रावर 2 दिवसापूर्वी माझी मुलाखत झाली. मुलाखत काय सारखीच 15 दिवसातनं, 3 आठवड्यातनं, महिन्यातनं, 2 महिन्यातनं होतच असते आकाशवाणीला मुलाखत माझी. सर्वजण ऐकतात आणि मला आता स्टॉलला आले तेव्हा बऱ्याच जणांनी मला रिप्लाय दिला. आकाशवाणीचं भाषण म्हणजे ऐकलं आम्ही, चांगलं वाटलं ऐकून. थांबा, तुम्हाला दाखवते स्कॅनर. 80 रुपये.
80 करू ना?
कर बाई.
सोनाबाई सखाराम दळवी है ना?
तुम्ही म्हणाल की हे बघा आलं, मला कसं कळणार तुमची माझी ओळख आहे का? हॅलो.
हे आमची देशी कोंबड्यांची अंडी, देशी म्हणजे कावेरी जातीच्या कोंबड्यांची अंडी, आणि हे त्या कोंबड्यांचं खाद्य आजोला. ह्या आजोल्यामुळे ह्या कोंबड्यांच्या अंड्याचे अंडी वाढतात आणि त्याचप्रमाणे अंड्यांची साईज पण वाढते. देशी कोंबड्यांची अंडी एकदम छोटी असतात, तर ह्या आजोल्यामुळे ह्या अंड्यांची साईज वाढलेली आहे. तसेच हा दशपर्णी अर्क, हा 10 पाल्यांच्या पासून बनवलेला अर्क आहे. हे जीवामृत, हे गूळ, गोमूत्र आणि शेण यापासून बनवलेलं आहे.
शेण याच्यापासून बनवलेलं आहे. आणि हे देशी केळी आहे.
त्याप्रमाणे ही देशी केळे
देशी केळी म्हणजे जीवामृत, लेंडी खत, गांडूळ खत याच्यापासून बनवलेले ते देशी केळी,
सेंद्रिय पद्धतीने पिकवलेली
सेंद्रिय पद्धतीने पिकवलेली केळी ती.
केळी.
आलो आलो, हां आलो. कलेक्टर यायला लागले, खाऊ नका आता.
270 आणि 370 झाले. पाहत आहोत की पौष्टिक तृणधान्य महोत्सव भरलेला आहे. या महोत्सवामध्ये साताऱ्यामध्ये पिकणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारचे ज्वारी, बाजरी, गहू, त्यानंतर ह्याचेच वेगवेगळे पदार्थ यांचं एक चांगलं प्रदर्शन सातारकरांसाठी उपलब्ध आहे. माण, खटाव, जावळीच्या अगदी रिमोटमधून आणि खोऱ्यातून लोक इथं आलेली आहेत, शेतकरी आलेले आहेत. हे धान्य शेतकऱ्याच्या शेतातलं त्यांनी स्वतः पिकवलेलं आणि उत्तम दर्जाचं निवडून आणलेलं आहे. त्या